सावधान ई के वाय सी शिवाय गॅस सिलेंडर बुक होणार नाही गॅस सिलेंडर बुक करण्यासाठी आता ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आले आहे ज्यांनी अद्याप ई के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांना संबंधित गॅस कंपनीकडून मोबाईलवर मेसेजद्वारे सूचना पाठवण्यात आल्या आहेत तरीसुद्धा नागरिकांनी याकडे दुर्लक्ष न करता तातडीने आपले ई के वाय सी करून घ्यावे असे आव्हान रामदेव इंडेन दहिगाववाले इंडेन यांच्या मार्फत करण्यात वाय सी साठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड गॅस बुक असलेले नोंदणीकृत मोबाईल नंबर नागरिकांनी आपल्या जवळच्या गॅस एजन्सीवर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे ई के वाय सी न केलेल्या ग्राहकांना ऑनलाईन सिलेंडर बुकिंग करता येणार नाही त्यामुळे वेळेत प्रक्रिया न केल्यास गॅस पुरवठा खंडित होण्याची शक्यता आहे गॅस एजन्सीच्या माध्यमातून ग्राहकांना वारंवार सूचना देण्यात येत आहे मात्र ग्राहकांनी अजूनही ई के वाय सी पूर्ण केलेली नाही नो ई के वाय सी नो ऑनलाईन बुकिंग हा नियम काटेकोरपणे लागू होणार आहे नागरिकांच्या दैनंदिन जीवनात गॅस ही अत्यावश्यक सेवा आहे त्यामुळे कृपया दुर्लक्ष न करता लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यावे असे स्पष्ट आवाहन करण्यात आले आहे प्रेस रिपोर्ट न्यूज सोहेलशेख चिकली।